तासगाव नगरपालिकेच्या नूतन इमारतीचे आणि त्या इमारतीला स पागे साहेबांचं नाव दिलेलं आहे असा हा संयुक्त कार्यक्रम आज होता मी स्वतः कालची ऑफिसरांशी बोललो पालकमंत्र्यांची वेळ घेतली आजची वेळ दिली या कार्यक्रमाला दोघांनाही निमंत्रित करा असं सा सांगितलं तो पक्षीय पातळीवर कार्यक्रम न करता सगळे पदाधिकारी यावेत या उद्देशाने मी सगळ्यांना निमंत्रित करण्यासाठी शिवनही सांगितलं पण त्या कार्यक्रमाला आल्यानंतर पुन्हा विशाल पाटलांनी या ठिकाणी कार्यक्रमाचं स्वरूप न पाहता गडकरी साहेबांच्या नावानं काही खोटे स्टेटमेंट करून गडकरी साहेबांची बदनामी करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी दिसून आला आणि उपस्थितांनी त्या ठिकाणी असलेल्या लोकांनी तो त्यांना जात विचारण्याचा प्रयत्न केला ती नवटंकी करण्याच्या प्रयत्नामुळे त्या ठिकाणी उपस्थितांनी त्यांना जात विचारला त्यामुळे गोंधळ झाला रिंग रोडच्या बाबतीमध्ये श्रेय घेण्याचा आणि करण्याचा प्रश्न नाही कारण गेले तो रस्ता सात आठ वर्षापूर्वी मी नॅशनल हायवे मंजूर करून घेतला त्या रस्त्याला लागणारा तासगाव शहराचा बायपास दोन प्रपोजल गेले होते पण जो योग्य अशा प्रस्तावात पाठीमाग लागून तो प्रस्ताव मंजूर करून एकशे त्र्याहत्तर कोटी रुपये निधी मंजूर करून आणला अशा अवस्थेमध्ये तिथे येऊन राजकारण करण्याचा किबिरवाना प्रयत्न विशाल पाटलांनी केला त्याला कार्यकर्त्यांनी जा विचारला उपस्थितांनी जा विचारला त्यामुळे थोडा गोंधळ निर्माण झाला तेव्हा या सगळ्या परिस्थितीचं भान Nişit panana patadikareni, kazdarani, amdarani, sakrani, şu